या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू व माने केअर हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर अभिजित माने आणि डॉक्टर नीता माने, त्याचबरोबर सर्व रोटरी मेंबरचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपण उपस्थित आहोत हे या विषय जो आहे तो रोटरी क्लब ऑफ ट्रेड सिटी आणि माने केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण स- सांधा बदल जे आहे, म्हणजे नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट, खुबा बदल आणि अ, गुडघा बदल हे ऑपरेशन हे मोफत करणार आहोत. अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये खर्चाचं हे जे ऑपरेशन आहे, हे ऑपरेशन आपण माने केअर हॉस्पिटलमध्ये मोफत करणार आहोत. यासाठी अ, मोफत ऑपरेशन होण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सोबत शिवसेना मद शिवसेना अ, वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, त्याचबरोबर दलित मित्र अशोकराव माने फाउंडेशन यांचं विशेष सहकार्य या अ, कॅम्पना अ, लाभलेलं आहे. अ, तरी मी सर्व अ, नागरिकांना आपल्या वतीनं आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा. आपण सुद्धा ही जी न्यूज आहे ही आपल्या अ, दैनिकामध्ये अ, ठळक अक्षरात अ, छापून अ, त्याचं अ, प्रसिद्धी द्यावी एवढं मी आवाहन या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अ, सर्व पत्रकार आणि ज्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व रोटरी मेंबर यांना विनंती आहे की आपल्या जवळच्या जो कोणी अ, गरजू आहेत त्यांना आपण हा मेसेज पोचवावा, जेणेकरून याची नाव नोंदणी जी आहे ती माने केअर हॉस्पिटलमध्ये पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत होणार आहे. त्याची सर्व तपासणी, दाखले वगैरे सगळे कागदपत्र व्यवस्थित असले तर त्याच्या ऑपरेशनाला सुरुवात होणार आहे. अ, या विषयाबद्दल अ, जरा मी थोडंसं अ, नीता माने मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या सांधाबद्दल आणि खुबाबद्दलचा जो अ, आहे ऑपरेशन आणि याच्याबद्दलची थोडीशी माहिती त्यांनी द्यावी.
मार्फत अ, अगदी अ, कालच आमची चर्चा झाली आणि लगेच अतिक पटेल सर आता नूतन अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांचे तुम्ही सर्व नवीन अ, पदाधिकारी अ, चांगल्या पद्धतीने होकार दिलेला आहे. आपल्या माने केअर हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडला दहा वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आमच्या मनामध्ये पण होतं की आपण काहीतरी समाजासाठी चांगलं करूया. तर खुबा बदली आणि गुडघा बदली हे दोन ऑपरेशन आहेत जे योजनेअंतर्गत प्रायव्हेट हॉस्पिटल्सला दिले नाही. बरेच रुग्ण असतात, परंतु पैशाअभावी किंवा त्यांच्याकडे काहीतरी घरामध्ये अडचणी असतात, त्यामुळे ते सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन त्या ठिकाणी हे असं ऑपरेशन करून घेऊ शकत नाही, मुंबईला पुण्याला जावं लागतं. मग आपल्या भागामध्ये आपल्याला ती सर्जरी मोफत करता येईल का असा आम्ही विचार केला आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच दलित मित्र अशोकराव माने बापू यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला सांगितलं की मुख्यमंत्री सहायता निधी तसेच सिद्धिविनायक वैद्यकीय ट्रस्ट जे आहे त्यांच्यामार्फत आपण सव्वा लाखापर्यंत निधी उपलब्ध करूया आणि त्या निधीद्वारे आपण रुग्णांकडनं कुठलाही पैसे न घेता रुग्णांना अगदी मोफत पद्धतीने खुबा बदली आणि गुडघा बदली हे ऑपरेशन आपण त्यांना करून द्यायचे आहे. ते येणाऱ्या पाच ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये आपण हॉस्पिटलमध्ये देखील शिबिर घेतलेले आहे. म्हणजे समजा एखादा रुग्ण असेल आणि त्याला काही त्रास असेल तर त्याची एक्सरे तपासणी असेल, ब्लड टेस्ट असतील, इतर काही तपासण्या ज्या ऑपरेशनच्या पूर्व कराव्या लागतात त्या देखील आपण पन्नास टक्के सवलतीच्या दरात करणार आहोत. एम डी मेडिसिन आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते त्याच्यामुळे बी पी शुगर शक्यतो वयस्कर मंडळींना ह्या सर्जरीची गरज असते तर त्यांना बी पी शुगर दमा लकवा असे आजार असतात, त्यामुळे त्यांना जर मेडिसिनची गरज लागत असेल मेडिकल ट्रीटमेंटची तर एम डी मेडिसिन आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यांना जर ॲडमिट करून ट्रीटमेंट द्यावी लागेल तर त्या ॲडमिशन बिलावरती पण आपण पंचवीस टक्के डिस्काउंट देणार आहोत. आणि ह्या सगळ्यानंतर जेव्हा ते फिट असतील आणि ते टेक्निकली सर्जरीसाठी डॉक्टरांनी जर त्यांना ओके केलं की हे आता सर्जरी करण्यासाठी यांना आपण घेऊ शकतो, तशा वेळेमध्ये त्यांना आपण पूर्णतः मोफत अशी खुबा बदली किंवा गुडघा बदली जे काही ते पेशंट ज्या कॅटेगरीमध्ये असेल तर चांगल्या पद्धतीचा सांधा घालून आपण त्यांना त्या ठिकाणी मोफत अशी सेवा उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, माझ्या पत्रकार बंधूंना पण विनंती आहे की तुम्ही तुमच्या ओळखीच्या माणसांमध्ये किंवा समाजातील इतर कुठलाही गरजू व्यक्ती त्या ठिकाणी असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती घेऊन जाणं गरजेचं आहे. कारण रोटरीमार्फत समाजसेवा ही सातत्यानं केलीच जाते, परंतु एवढा चांगला, कारण नेत्र शिबिर बरेच घेतले जातात, blood checkup, E C G checkup, sugar checkup घेतले जातात. हा एक वेगळा उपक्रम आपण रोटरी आणि माने केअर हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड मार्फत पहिल्यांदा करत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त गरजूंना याचा लाभ होईल आणि चांगल्या पद्धतीचे खुबे त्यांना मिळाल्यामुळे आयुष्य देखील त्यांचं सुखकर होईल. कारण खुबा आणि गुडघा जर त्या ठिकाणी व्यवस्थित नसेल तर आयुष्य देखील जगत असताना रुग्णांना खूप हाल अपेष्टांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे पुनश्च एकदा सगळ्यांची मी मनापासून धन्यवाद देते की तुम्ही या उपक्रमाला आम्हाला सगळ्यांना साथ दिली. जास्तीत जास्त गरजूंपर्यंत पोहोचूया आणि नाव नोंदणी करून पंधरा ऑगस्ट नंतर आपण सगळ्यांना या शिबिराचा लाभ घेण्यासाठी प्रवृत्त करूया. धन्यवाद.
आपण या ठिकाणी आता म्हटलं की खुब्याचं ऑपरेशन आणि गुडघ्याचं ऑपरेशन होणार आहे. गुडघ्याची वाटी बदलण्याची प्रक्रिया आपण करणार आहात किंवा त्यात छोटे मोठे काय प्रॉब्लेम असतील ते त्यामध्ये करून घेणार की फक्त, कारण काहींचा गुडघा चांगला असतो मात्र अं, कुठे पडल्यामुळे वगैरे गुडघ्यात झीज झाली असते, ते छोटे मोठे तुम्ही ते स्टेंट वगैरे घालून ऑपरेशन करता, हे त्यामध्ये करण्यात येणार आहेत का?
येस, तेच त्याच्यासाठी आपण हे दहा दिवस हां नाही, आपण फक्त नी रिप्लेसमेंट आता ह्याच्यात करणार आहोत.
नी रिप्लेसमेंट.
जर त्यांची एखादा लिगामेंट टिअर झालेला असेल किंवा झीज झालेली असेल तर ते देखील आपल्याला योजनेमध्ये बसून त्यांचं दुसऱ्या पद्धतीने आपण त्यांना मोफत उपचार देऊ शकतो. आणि ऑलरेडी आपल्याकडे सुरूच आहे, म्हणजे एसीएल लिगामेंट असेल, एमसीएल लिगामेंट असेल, मणक्याचे आजार असतील, हे सगळे आपल्याला महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, बांधकाम कामगार योजना आहे आणि ई एस I S योजना आहे, या बऱ्याचशा योजनांना आपण ऑलरेडी मोफत करतोय. त्यातही जर गुडघ्यामध्ये आणि खुब्यामध्ये इतर आजार व्याजार, बरेच वेळेला असं होतं की काहीतरी पेशंट येतो खुबा बदलीचा ऑपरेशनसाठी, पण त्याला खुबा बदलीची गरज नसते. ते जास्त डिटेलमध्ये तुम्हाला orthopaedic surgeon doctor Abhijit Mane सांगतीलच.
येणारे रुग्ण हे आपले स्थानिक असावे की आपण कोल्हापूर जिल्हा, कर्नाटक वगैरे असे का फक्त आणि फक्त महाराष्ट्र?
नाही, महाराष्ट्रातले असले तरी चालतील. हो, महाराष्ट्रात.
असले तरी चालते.
सीमा भागातील असतील थोडेसं काय?
सीमा भागातल्यांना आपल्याला सीएम फंडाची सुविधा देता येत नाही, त्यामुळे क- महाराष्ट्रातले असलेले ते जास्त बरे.
आधार कार्ड.
आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यांचा उत्पन्नाचा दाखला, हे जे कागदपत्र आहेत ते अत्यंत बंधनकारक आहेत, कारण आपण हे शासनाकडनं मदत घेणार आहोत.
हे होणारे सर्व अ, जे उपचार आहेत किंवा ऑपरेशन आहेत आपल्या हॉस्पिटल माने केअर हॉस्पिटलमध्येच होणार की?
माने केअर हॉस्पिटलमध्ये होणार.
Thank you.